भारत देश, विविधतेमध्ये एकता अशी आपली प्रसिद्धी आहे. पूर्ण देशाची आपल्या जगभरातली ही एक इमेज आहे आणि याच एकतेला कधीकधी प्रांतवाद, भाषावाद अशा क्षुल्लक गोष्टींनी धब्बा बसतो, ही इमेज कमी होते. अतिशय खेदाची बाब आहे ही. अशा घटना घडल्याच नाही पाहिजेत. धर्मद्वेषामुळं होणारे दंगे, तो भागसुद्धा काही भागांमध्ये आहेच आहे. माझा धर्म श्रेष्ठ का तुझा धर्म श्रेष्ठ याच्यावरून वादविवाद, दंगल, एकमेकांवरती दगडफेक हे सुद्धा चालूच आहे. ते एक वेळ मान्य करेन मी, पण फक्त प्रांतवाद, भाषावाद याच्यावरनं जर घटनेच्या कलमांची पायमल्ली होत असेल तर मात्र तिथे कायद्याची जरब बसणे फार गरजेचे आहे. आता तुम्हाला वाटेल की काय, कोणता विषय मी बोलतोय? Yes, I am speaking about the subject of Tamil Nadu. Tamil Nadu या राज्यामध्ये घडणाऱ्या काही घटना, रादर काही दिवसांपूर्वी घडलेल्या काही ताज्या घटना, त्याच्यावरून मी बोलतोय. असं समजतंय की तामिळनाडूमध्ये जे काही बिहार, उत्तर प्रदेश या राज्यातनं ज्यांचं शिक्षण कमी आहे, ज्यांना उपजीविकेचं साधन म्हणजे फक्त मजुरी, मग ती बांधकामावरची असो किंवा कुठल्या छोट्या मोठ्या गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरकडे काहीही पडेल ते काम करण्याची कोणतीही मजुरीची कामं असोत किंवा अजून कुठल्या दुकानात नोकर म्हणून जायचं असेल, पडेल ते काम करून पोट भरणारा हा समाज अतिशय गरीब, हालाखीचे दिवस कुठेतरी थोडे बदलावेत म्हणून आपलं घरदार, बायका मुलं, म्हातारे आई वडील यांना सोडून तो बिहारमधून, उत्तर प्रदेशमधून महाराष्ट्रात पण येतात. तसेच ज्या ज्या राज्यांमध्ये काम मिळू शकतं त्या ठिकाणी त्यांचा लोंढा जात असतो. It is constitutional right, त्याला तुम्ही कोणीही बाधा आणू शकत नाही. आपल्या भारताच्या राज्यघटनेने भारतामध्ये कोणालाही कुठेही कोणत्याही कोपऱ्यात आपल्या देशामध्ये आपलं आपलं उपजीविकेचं साधन म्हणून कोणत्याही प्रकारचं काम करण्याची नक्की मुभा दिलेली आहे. हा हक्क आपल्याला प्रदान केला गेला आहे आपल्या भारताच्या मंजूर केलेल्या राज्यघटनेनुसार.
मग या गरीब बिहारी, उत्तर प्रदेश या मजुरांचं काय चुकलं? तामिळनाडूमध्ये फक्त हिंदी बोलणारा आहेस का, तू हिंदी आहेस का असं विचारून रस्त्यातून निवडून निवडून बिहारी आणि यूपीच्या मुलांना, मजुरांना प्रचंड बेदम मारहाण होऊ लागली आहे. त्यांना कामाच्या ठिकाणी जाणं मुश्किल करून टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये दोन्ही गव्हर्नमेंट एकमेकांशी बोलतील, अधिकारी लोक एकमेकांशी बोलतील, तिकडून ॲश्युरन्स दिला जाईल की नाही, आम्ही आता त्यांच्या सुरक्षेची काळजी घेतो. पण या सगळ्या घडामोडी घडेपर्यंत जितके म्हणून जीव गेले त्यांचं काय, त्या कुटुंबांचं काय, त्याच्या आईबापांच्या अश्रूंचं काय, त्याच्या बायका पोरांच्या वाहिलेल्या अश्रूंचा काय हिशोब आहे? मित्रांनो, ज्याचं पोट, ज्याचं हे खळगं भरत नाही ना त्याच्या गावामध्ये, आणि ज्याचं शिक्षण कमी असतं, त्याला पडेल ते काम ज्याला करावं लागतं ना, त्यालाच कळतं की हे मानवी जीवन कसं खेचून न्यावं लागतं. आपल्यावर असलेल्या जबाबदाऱ्या पेलताना कसं मिळेल ते काम करून स्वतःचं पोट भरून राहिलेले पैसे घरात पाठवणाऱ्या व्यक्तीला विचारा की मानवी जीवन किती अवघड आहे. आणि असा संघर्ष जगण्याचा करत असताना जर त्याला फक्त केवळ तू हिंदी बोलणारा आहेस का म्हणून आपल्या भारत देशामध्येच एका राज्यामध्ये जर त्याच्यावर अन्याय होत असेल आणि प्राणघातक हल्ला होत असेल तर त्या राज्याची मी नामुष्की म्हणतो. पहिली नामुष्की तो ज्या राज्यातून परराज्यात कामासाठी जातो त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला मी दोष देईन की तुम्ही त्या सीटवर असून सुद्धा तुम्ही रोजगार निर्मिती करू शकला नाही. तुमच्या गावातल्या तरुणांचे लोंढे आज महाराष्ट्र, आज तमिळनाडू, इतर काही राज्यात जिथं म्हणून काही बोगद्याची कामं चालली आहेत, छत्तीसगड, अशा ठिकाणी त्या मजुरांना मजुरीची कामं करण्यासाठी जावं लागतं. ही तुमची नामुष्की आहे. त्यानंतरची नामुष्की येते ती ते ज्या राज्यात जातात त्या राज्यात त्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सुरक्षेची गॅरंटी न देणं. आणि अशा पोट भरायला गेलेल्या मजुरांचा जर त्या कामाच्या ठिकाणी, त्या राज्यामध्ये, त्या गावामध्ये असा जर फक्त भाषावाद, प्रांतवादावरनं मृत्यू ओढवत असेल, ती माणसं संकटात सापडत असतील, प्राणघातक हल्ले होऊन त्यांना अपंगत्व येत असेल, तर मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर आपलाच भारतीय माणूस प्रांतवाद आणि भाषावाद याच्यावरून जर आपल्या भारत देशातच सुरक्षित राहत नसेल तर मग आपण लंब्या लंब्या गप्पा मारून शेजारच्या देशातला हिंदू तो संकटात आहे, त्यांच्यासाठी काहीतरी करा, अशा आरोळ्या ठोकण्यापेक्षा पहिल्यांदा भारत देशात जी आग लागतीये प्रांतवाद आणि भाषावादावरनं, ती आग आधी शमवणं हे आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य बनतं असं मला तरी वाटतं.
म्हणजे उगीच स्वतःच्या घरात अंधार ठेवायचा आणि मग दुसऱ्या देशातल्या आपल्या लोकांच्या घरातला अंधार दूर करण्यासाठी बोंबा मारत बसण्यापेक्षा पहिल्यांदा आपल्या घरातला अंधार दूर केला पाहिजे. हे साधं समीकरण प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राबवलं पाहिजे असं मला आवर्जून वाटतं. आज जे बिहार आणि UPमधल्या मजुरांचे जीव गेलेत तामिळनाडूमध्ये, आणि जर ही घटना खरी असेल तर मी तिथे प्रसिद्धीस पावलेल्या सिने अभिनेत्यांना, ज्यांना तिथला समाज देव मानतो, ज्यांची 25-25, 35 फुटी कटआउट लावून त्यांना हार घातले जातात, त्यांच्या कटआउट पुढं नारळ फोडले जातात, त्यांना देवासमान मानून त्यांची पूजा केली जाते, असे माझे अब्जाधीश कलाकार काय झोपलेत का? त्यांच्या मनाला काही यातना होत नाही आहेत? त्यांचा इथला भाऊबंद केवळ भाषेच्या जोरावर तामिळनाडूमध्ये त्याला मारहाण होते, अशा वेळेस ते तामिळनाडूमधले हिंदी चित्रपटसृष्टी पण गाजवून गेलेले आर्टिस्ट, कलाकार, फिल्मी जगतचे हिरे, ते काय झोपलेत? त्यांची एक माणूस म्हणून काही जबाबदारी नाही होत? हा प्रश्नसुद्धा मी एक छोटासा कलाकार म्हणून या मोठ्या कलाकारांना विचारू शकतो, कारण तोही मला माझ्या घटनेने दिलेला अधिकार आहे. मित्रांनो, मनामध्ये खूप मोठ्या यातना होत आहेत, कारण ज्यांचं मजुरीवर पोट असतो ना रोजच्या 200-250 रुपयावर, त्यांना मी खूप जवळनं बघितलं आहे. त्यांच्या वेदना, त्यांच्या संवेदना ह्याच्यापर्यंत मी पोहोचू शकतो एक हळवा माणूस म्हणून. त्याच्यामुळं खूप वाईट वाटतं. जी लोकं महाराष्ट्रात इकडचा लोंढा आला तिकडचा लोंढा आला अशा बोंबा मारतात ना, इमारतीवर कामाला बिहारचाच माणूस लागतो का, UPचाच माणूस लागतो का, त्यांनी एकदा सर्वे करावा त्या व्यक्तीने सुद्धा की महाराष्ट्रातला कोणता युवक त्यांच्यासारखे कष्ट उपसू शकतो, महाराष्ट्रातले कोणते नवरा बायको एखाद्या बिल्डिंगवरती सगळं काम करून, कन्स्ट्रक्शनचं काम करून, वॉचमनची सुद्धा ड्युटी करून पोट भरू शकतात, याचा सर्वे करावा आणि नंतर मग घटनेचा अधिकार वापरणाऱ्या या परराज्यातल्या मजुरांना तोंडवर करून बोलावं. काही गरज नाही बोलण्याची. ज्या माणसामध्ये कष्टाची, कष्ट करण्याची धमक आहे, त्यातून मग जी लोकं कामं देतात त्यांना ज्यांचा पगार परवडतो त्याप्रमाणे प्रत्येकाची जीवनशैली, प्रत्येकाची हे जीवनरेखा आखली जाते. आज महाराष्ट्रातल्या अशा या बेकार तरुणांना कष्टाची काहीही सवय नाही आणि यामध्ये बिहार आणि UP असे बाहेरून आलेले मजूर सरस ठरतात, प्रामाणिकपणामध्ये सुद्धा सरस ठरतात. दिलंय ना काम, 12 तास, 12 तास काम करतात, अहोरात्र घाम गाळतात, आहे त्या ठिकाणी कुटुंब सोडून राहतात.
मग हे गुण नाही आहेत ना आपल्या आपल्या राज्यातल्या लोकांमध्ये, हे गुण नाही आहेत आणि ते डेव्हलप होणंही शक्य नाही. कारण सतरंजा अंथरण्यात आणि एखादी बाटली क्वार्टर आणि एक वेळचं मटण मिळालं तर महिनाभर नेत्याचे जुते चाटण्याची प्रवृत्ती निर्माण झाली आपल्या महाराष्ट्र राज्यात. त्यामुळं जे कोणी कोणत्याही राज्यात स्वतः कष्ट करून स्वतःच्या कुटुंबाचा उद्धार करण्यासाठी झटतायत, अशा लोकांची सुरक्षा त्या त्या राज्यातल्या लॉ अँड ऑर्डरनी नक्की राखली पाहिजे, असं मला एक नागरिक म्हणून आवर्जून सांगावं असं वाटतं. जे काही घडलंय तामिळनाडूमध्ये ते अगदी शतप्रतिशत खरं असेल तर मात्र अत्यंत खेदजनक बाब आहे. म्हणजेच बिहारचा आणि उत्तर प्रदेशचा जो काही अशिक्षित वर्ग आहे, जो काही मजुरीवरती पोट भरून आपण जीवन जगू शकतो या एका विश्वासावर आपलं घरदार सोडून परराज्यात कामाला जातो, अशा लोकांनी पुढं करायचं काय? काय मग त्यांनी गुन्हेगार म्हणून जिंदगी जगायची? काय त्यांनी घरदारं लुटायला सुरू करायची? असा अराजक समाजामध्ये माजलेला चालेल का तुम्हा आम्हाला? हेच होऊ शकतं. कोणत्याही माणसाच्या पोटावर जर कोणी नाचायला लागला किंवा कोणत्याही माणसाच्या आनंदी जीवनामध्ये कोणी विष कालवू लागला तर याचा परिणाम तो व्यक्ती क्रिमिनल होण्यामध्येच होतो. कुठलाही क्रिमिनल हा जन्मतःच शपथा घेत नाही मॅच्युरिटी सेन्स आल्या आल्या की मैं तो बनूंगा तो सिर्फ क्रिमिनल बन के रहूंगा, मैं मेरी जिंदगी बस क्राईम करते करते गुजारूंगा. काय असं कोणी शपथ घेतं? असं म्हणून कोणी काही क्रिमिनल्स होतात? हे क्रिमिनल्स जन्माला येणं हे तुमच्या समाजातनंच घडतं. समाजातले पांढरपेशी स्वतःला सुसंस्कृत, सुशिक्षित, खूप मोठे अगदी महान समजणारी माणसं जगामध्ये क्रिमिनल्स पैदा करतात, या गोष्टीवर माझा पण विश्वास आहे. जर तामिळनाडूमध्ये असं घडत असेल, फक्त हिंदी बोलतो का तू म्हणून जर मारहाण केली जात असेल, तर उद्या जर कुठले तामिळ लोक त्यांच्या तावडीत सापडले तर त्यांनीसुद्धा जर निवडून निवडून तू तामिळ आहेस का म्हणून जर त्याला मारहाण केली तर मात्र कोणी रडलं नाही पाहिजे. आणि मग हा ट्रेंड एकदा जर भारत देशभर पसरला तर मात्र आपल्या भारत देशाचं काही खरं नाही. विविधतेमध्ये एकता आणि त्यामध्येच असलेली सुंदरता असा हा नटलेला देश कुठेतरी खराब होतोय असंच मला वाटतंय. आणि म्हणूनच थोडीशी जागृती निर्माण करण्यासाठी मी आज हा व्हिडिओ केला आहे. तामिळनाडूमध्ये जर असं काही घडत नसेल तर चांगली गोष्ट आहे, पण तामिळनाडूमध्ये असं नक्की घडतंय असं मलाही शंका येते, कारण हिंदीचा द्वेष त्या राज्यामध्ये मी सुद्धा फिरायला गेल्यानंतर मलासुद्धा अनुभव आलेला आहे.
इतका भाषेचा द्वेष का पाहिजे तुम्हाला? ठीक आहे, तुमचं तमिळ लँग्वेजवर प्रेम असावं यामध्ये दुमत नाही आहे, पण तुमच्या राज्यात येणारा ज्याला मुभा आहे घटनेच्या अनुषंगाने, कोणीही कुठेही काम करू शकतो, अशा लोकांना तुमचा अटकाव का? तुमची दादागिरी अशी का तुमच्या राज्यात चालू द्यायची? मग त्याला काही कायद्याचा बडगा आहे की नाही? का मग तुमचं राज्य तुम्हाला सांभाळून घेतंय? तसं असेल तर खूप वाईट आणि खेदाची बाब आहे. पुन्हा एकदा मी आव्हान करतो प्रशासनकर्त्यांना की कोणत्याही राज्यात भाषेवरून कुठल्याही मजुरांवर, कुठल्याही माणसावर राग राग कोणीही केला नाही पाहिजे, मारहाण तर बिलकुल केली नाही पाहिजे, इवन त्यांना टाकूनसुद्धा बोललं नाही पाहिजे. तू UPचा भैया आहेस, तू बिहारचा आहेस म्हणून त्यांना मारहाण करणारी टाळकी जर महाराष्ट्रात सुद्धा घडत असेल तर त्या टाळक्यांनी सुद्धा सुधारणा करण्याची गरज आहे, इतकं मी आवर्जून सांगतो. घटनेची पायमल्ली नका होऊ देऊ. खूप विचाराअंती एखाद्या देशाची घटना लिहिली जाते, ती संमत केली जाते, त्याच्यामागं अनंत विद्वानांचे कष्ट असतात. उगाच कुणी तिथं ऐरागैरा बसवून घटना तयार केली जात नसते. या गोष्टीला सुद्धा सन्मान देणं हे तुमचं आमचं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. चला मित्रांनो, आशा करूयात तमिळनाडू सरकार तिथल्या लोकांना, तिथल्या क्रिमिनल्सना, तिथल्या अशा वर्स्ट मेंटॅलिटी असलेल्या माणसांना वठणीवर आणेल आणि आपल्या भारत देशाची परंपरा टिकवून ठेवेल असं मला तरी वाटतं. कारण कॉन्स्टिट्युशनल राईट्स याचं जो कोणी इन्फ्रिंजमेंट करेल, याचं उल्लंघन जो कुठलं राज्य करेल, त्या त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्याच्या राज्यातल्या लोकांना शासन हे केलंच पाहिजे. अन्यथा खूप मोठा उद्रेक या पूर्ण भारत देशात होऊ शकतो. आणि जेव्हा अशी अंतर्गत बंडाळी इतक्या मोठ्या प्रमाणात माजते तेव्हा तुमचा देश असुरक्षित होऊ शकतो. हा देशाला असलेला धोका उत्पन्न होऊ द्यायचा नसेल तर प्रत्येक राज्यातल्या नागरिकांनी स्वतःच्या विचारांमध्ये सुधारणा करण्याची, नेत्यांनी स्वतःच्या विचारांमध्ये सुधारणा करण्याची, मोठमोठी भाषणबाजी करताना फक्त महाराष्ट्रात महाराष्ट्राचेच लोक काम करतील अशा आरोळ्या किंवा फक्त तामिळनाडूमध्ये तमिळ बोलणाऱ्याच माणसाला आम्ही शिरकाव देऊ, त्यालाच नोकऱ्या मिळतील, असली काहीतरी फालतूगिरी करत बसण्याची गरज नाही. हे पुन्हा पुन्हा आवर्जून सांगावंसं वाटतं. अरे प्रत्येक गरिबाला सुद्धा त्याच्या गरिबीतनं बाहेर पडण्याचा अधिकार आहे ना. मग त्याला भले कुठे का काम मिळेना, तो तो सॅक्रिफाईस करतोय ना, तो तडजोड करतोय ना स्वतःच्या जीवनामध्ये, आईवडिलांना सोडून राहतोय, बायकापोरांना सोडून राहतोय, 8 तास जिथं नोकरी आहे तिथं 12 तास तो घाम गाळण्याची तयारी दर्शवतोय. यामध्ये तुमचं काय दुखतंय? तुम्हाला कोणत्या वेदना होत आहेत?
त्याला जगू द्या. तो जिथं जाऊन त्याची प्रगती साध्य करू शकतो तिथं त्याला जाण्याचा अधिकार आहे. घटनेने दिलेल्या अधिकारामध्ये तुम्हाला लुडबुड करण्याचे अधिकार दिलेत कोणी? हा सवाल, हा एक खडा प्रश्न मी तामिळनाडूच्या जनतेला विचारतो आणि महाराष्ट्रात येणाऱ्या परप्रांतीयांच्या लोंढ्याविषयी नको ती वायफळ बडबड करणाऱ्या नेत्यांना सुद्धा मी हाच प्रश्न विचारतो. मित्रांनो, आपल्या भारत देशाची विविधतेमध्ये जी काही एकता आहे त्याच्यावरनं मी व्हिडिओची सुरुवात केली होती आणि ही एकता म्हणजेच आपल्या भारत देशाचं एक सौंदर्य आहे, एक सुंदरता आहे. हे टिकून राहावं म्हणून प्रत्येक जाती धर्माच्या माणसांनी थोडंसं सामंजस्यानी एकमेकांच्या धर्माची, एकमेकांच्या जातीची जे काही आपल्याला त्यामध्ये एक सन्मान ठेवता येणं शक्य आहे तेवढा सन्मान ठेवत जगणं हे नक्की करता आलं पाहिजे. डेफिनेटली भारतामध्ये जे अवैधरित्या घुसलेले आहेत, भले ते कोणत्याही धर्माचे असोत, त्यांना बाहेर काढण्यासाठी सुद्धा तुम्ही सगळ्या धर्माच्या लोकांनी एकता दाखवणं फार गरजेचं आहे. अन्यथा येणारी काही संकटांची चाहूल खूप मोठी दिसू शकते, लागू शकते आणि तसं घडू नये हीच प्रांजळ इच्छा त्या देवाच्या चरणी मी सतत व्यक्त करतो, प्रार्थना करतो की माझा भारत देश हा आज जसा आहे तसाच राहावा. रादर भारत देशाचे झालेले काही तुकडे ते जर परत मिळवता आले आणि प्रशासन दरबारी तसे प्रयत्न चालू असतील तर त्यामध्ये सुद्धा यश नक्की मिळावं यासुद्धा प्रार्थना. जय हिंद, जय भारत.